एक बीट पण उपटून घेतलंय आपल्याला पावभाजीला. थोडीशी कोथिंबीर घेऊ.
आज आपण कुकरमध्ये भाजी करणार आहे. चुलीवर कुकर ठेवून घेऊ. अर्धी पळी लोणी टाकून घेऊ. लगेच कांदा टाकू परतायला. मीडियम 4 कांदे घेतलेत मी. आता याला चांगलं परतून घेऊ. सोनेरी रंगावर येईपर्यंत चांगलं परतायचं. तर आपण कांदा चांगला परतेपर्यंत परतायला चालू आहे तोपर्यंत इकडं लसूण आणि आलं ठेचून घेऊ. आपलं टमाटा पण चांगलं परतून झालंय. आलं आणि लसूण ठेचूनच घ्यायचं, म्हणजे चव चांगली येते. ताजं ताजं आपण वाटण केलेलं असतं त्याचं. आता आपण भाज्या टाकून घेऊ. पहिल्यांदा ढोबळी मिरची, थोडीशी परतून घ्यायची. कांदा चांगला परतून झालाय, टमाटा टाकून घेऊ. टमाटा पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. तर टमाटा, कांदा, ढोबळी मिरची चांगली परतून झाली. आपण थोडा पावभाजी मसाला टाकू 1 चमचाभर आणि अर्धा चमचा मी शिल्लक ठेवलाय. ते चांगलं परतून घेऊ. आणि आता ह्या सगळ्या भाज्या घालू, बटाटा, फ्लावर आणि बीट. आणि ताजा ताजा वाटाणा. आता हे चांगलं फोडणीमध्ये मिसळून घ्यायच्या, परतून घ्यायचं जरा वेळ.
थोडासा गरम मसाला, धना जिरं पावडर आणि ही आपली घरगुती मिरची पावडर आहे, चवीनुसार टाकायची. चवीपुरतं मीठ आणि आपण जी शिल्लक ठेवलेला मसाला होता पावभाजी ती टाकून द्यायचा. परत मिसळून घ्यायचं एकदा चांगलं. मसाला आपलं सगळं मिसळून घेतलं की आता पाणी घालू. भाज्याच्या एक 1.5 इंच वरी पाणी येईल एवढं पाणी घालायचं, म्हणजे भाज्या चांगल्या शिजते त्या. आणि झाकण लावून घेऊ आता. तर भाज्या आपल्या सगळ्या चांगल्या शिजले त्या. मी थोडंसं चुलीवरून खाली उतरते आणि ह्याला आपण बारीक करून घेऊ. मॅशरने आधी मॅशरचं असं चांगलं बारीक करून घ्यायचं आपल्याला. भाज्या आपल्या सगळ्या एकजीव चांगल्या करून घेतल्या आणि परत मी चुलीवर ठेवलं. आता आपण ह्याच्यात परत थोडंसं लोणी घालू आणि ह्याला एक 3-4 मिनटं मंद आचेवर असं शिजवून घेऊ. तर भाजी आता मस्तपैकी उकळली आपल्याला 4-5 मिनटं आणि नंतर शेवटी आता कोथिंबीर ताजी ताजी रानातली आणली आणि लगेचच आपल्या पातेल्यात गेली. तर आता मला दिवस मावळलेला आहे, गायींचं बघायचंय. तर आता आपण खातानाच परत बघू भाजी कशी झाली आहे ती. तर मी झाकून ठेवते आणि गायींकडे जाते. थोडंसं वरनं परत लोणी आणि आपली पावभाजी तुम्हाला कशी वाटती. आपली साधी चटणी, मी कलरची चटणी अजिबात वापरली नाही, तरीसुद्धा पावभाजीला कलर चांगला आलाय. तुम्ही ही रेसिपी पटकन होणारी आहे, करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.